नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातून आता एक मोठी बातमी समोर येत आहे. मित्रांनो, बिग बॉसने आता असा काही निर्णय घेतलेला आहे जो ऐकून प्रेक्षक प्रचंड आनंदी झाले आहेत. मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातून एका सदस्याचं इविक्शन झालं आहे आणि या सदस्याचं नाव ऐकल्यानंतर प्रेक्षक प्रचंड खुश झाले आहेत. मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरात नॉमिनेट झालेले एकूण 5 सदस्य होते. यामध्ये सूरज, जान्हवी, निक्की तांबोळी, वर्षा उजगावकर आणि अरबाज पटेल यांचा समावेश होता. आणि आत्ता समोर आलेल्या माहितीनुसार बिग बॉसच्या घरातून आज अरबाज पटेल हा बाहेर पडलेला आहे. अरबाजला प्रेक्षकांनी खूपच कमी वोटिंग केली होती, त्यामुळे तो वोटिंगमध्येही सर्वात बॉटमला म्हणजेच नंबर 5 वर होता आणि कमी वोटिंग असल्यामुळे अरबाजला आज घरातून बाहेर पडावं लागलं आहे. बिग बॉसच्या घरातून अरबाज पटेलचं इविक्शन झालेलं आहे. मित्रांनो, अरबाजला सुरुवातीपासूनच प्रेक्षकांचा काही प्रतिसाद मिळाला नव्हता. घरामध्ये त्याचा गेम खूपच निगेटिव्ह दिसत होता आणि अखेर आज त्याला बिग बॉसच्या घराचा निरोप घ्यावा लागला आहे. तर मित्रांनो, अरबाज पटेलचा बिग बॉसच्या घरातील प्रवास तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.